मी जीते करतो नो ए ना तो पोएट वाजती ओसा बार ओ नुगा येना येना तो पोऊंगा देवड बायती नुगा इ इ इ बस आले स्वामीसनाकडे पोचला बस आहा स्वामीजनांस ये करतो

ಗುರ್ಜಿ ಏಳ ಲಾಂಗ್ ಟೌನ್ ಅದನ್ನ ಗುರುಜಿ ಬರೇ ಜವ ವಾಕ್ಡ್ ಕಾಡತ್ತಿ ಗುರ್ಜಿಗ ಒಂದು ಮುನ್ನೂರೈವತ್ತು ಐವತ್ತು ರೀ ಹಾಂ ರೀ ಏ ಮ ಸುಳ್ ಮಕ್ಕಳ್ರಿ ಇಂಥರ ಅಲ್ಲೇ ಬರ್ರಿ ಹಿಂಗೆ ರೀ ನನ್ನ ಜನ್ಮದ ಇಂಥದ್ದು ಇಂಥ ಖುಷಿ ಅಲ್ಲ आपान इसरे पस्वा यार मना गार जुलिया, खलो बना जो